नमस्कार सर्वांना. आजची रेसिपी आहे सुरमई फ्राय, सुरमई मच्छी फ्राय. त्यासाठी लागणारं साहित्य, मी ते सुरमई घेतले आणि मीठ लावून ठेवलंय त्याला सर्व. झाले दहा वीस मिनिटं झाले मीठ लावून ठेवलंय. आता त्याच्यामध्ये मी आगूळ टाकते, कोकम आगूळ. कोकम आगूळ नसेल तर तुम्ही ते कोकम पण का कोकमाचा पण रस काढून टाकू शकता. आणि आता मी दोन चमचे, एक चमचा हळद टाकते, एक चमचा हळद आणि मालवणी लाल मसाला. आणि आपलं आला लसूण पेस्ट ती पण टाकते, एक चमच, जास्त नाही, एकच चमच टाकते. आला यातला मी सर्व लावून घेणार आहे मच्छीला आणि थोडा वेळ ठेवणार आहे दहा मिनिटं. नंतर तुम्हाला फ्राय करताना मी दाखवते. हे आता असं लावून ठेवते सर्व. आणि आता फ्रायसाठी बारीक रवा लागणार आहे, त्याच्यामध्ये मी लाल तिखट टाकणार थोडंसं आणि थोडीशी हळद टाकणार आहे. आणि हे सर्व आता मी मिक्स करून घेणार आहे. हे झालं फ्रायसाठी. फ्रायसाठी त्याच्यानंतर मी आता तुम्हाला नंतर फ्राय करताना दाखवते. आता मी मच्छी फ्राय करते, सुरमई फ्राय. तेल गरम झालेलं आहे, आता मी तुम्हाला फ्राय करताना दाखवते. गॅस स्लो ठेवायचा, जास्त फास्ट नाही ठेवायचा, स्लो मध्ये. मी सर्व मच्छी फ्राय करून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते फ्राय झाल्यावर.
कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी? लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. भेटूया पुढच्या भागात.